एकनाथ शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना, शिवसेना.
शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहब आगे बढ़ो.
खूपच आनंद झालेला आहे. आज विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिलेला आहे, तो निर्णय पूर्वीपासून शिवसेना शिंदे साहेबांचीच होती आणि आमचीच होती. ही आत्ताही त्यांनी निर्णय तोच दिलेला आहे आणि यापुढे शिवसेना शिंदे साहेबांची आणि बाळासाहेबांची शिवसेना, शिंदे साहेब त्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे खरे वारसदार आहेत हे आज सिद्ध झालेलं आहे.
शिवसेना, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, वीर दिघे साहेबांचा. जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जो पूर्ण महाराष्ट्राला नव्हेच पूर्ण देशाला ज्या निर्णयाची अपेक्षा होती तो निर्णय आज विधानसभेचे राहुलजी नार्वेकर अध्यक्ष यांनी आज थोड्याच वेळापूर्वी ते घोषित केला की शिवसेना ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, शिंदे साहेब त्यांच्या विचारांनी चालवत आहेत, ती त्यांचीच आहे, असा ज्या निर्णयावर शिक्कामोर्तब केल्यानंतर आज आमच्या ULHASNAGAR शहर शाखेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आज आम्ही इथे हा जल्लोष आणि आनंद आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकारी मिळून आम्ही इथे करत आहोत. शिवसेना ही आमचीच होती, आमचीच राहणार नाही. यापुढेही शिवसेनेचं काम शिंदे साहेबां यांच्या अध्यक्षतेखालीच चालणार आहे. त्यामुळे आम्ही आपल्या शहरवासींना पण सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. यापुढे त्यांचं सहकार्य आम्हाला असंच राहील आणि शिवसेना शिंदे साहेबांचीच झाली ही आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.